नमस्कार. आज चैत्र शुद्ध पौर्णिमा, हनुमान जयंती. आज आपण श्री तुकारामांची गाथामधील एक अभंग बघणार आहोत. शरण शरण जी हनुमंता, तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावाव्या सुभटा. शूर आणि धीर स्वामी काजी बळिया वीर, तुका म्हणे रुद्रा अंजनीचिया कुमरा. सप्त चिरंजीव म्हणून भारतीय परंपरेत ज्यांना मानले त्यात रामभक्त हनुमान एक आहेत. हनुमान ही देवता शिव आणि विष्णू या दोहांच्या भक्तांना सारखीच प्रिय आहे. भक्तीची वाट दाखविणारा हनुमान भक्त श्रेष्ठ तुकारामांनाही अत्यंत आदरस्थानी आहे. आपल्या उपास्य दैवतांमध्ये त्यांनी हनुमानाला स्थान दिलेले आहे. तुकारामानंतर श्री समर्थ रामदासांनी हनुमानाची उपासना महाराष्ट्रात रूढ केली असली तरी वारकरी संप्रदायातही विठ्ठलाच्या आरतीत गरुड हनुमंत पुढे उभे राहती असा उल्लेख व रामकृष्ण हरी हा मंत्र प्रिय असून त्यात श्रीरामभक्ती मान्य जशी आहे तशी हनुमानाचीही भक्ती प्रचलित आहे हे स्पष्ट होते. याला कारण नामाचे खरे महत्त्व हनुमानाने सर्वप्रथम लोकप्रिय केले. देवाच्या नामात देवापेक्षा अधिक सामर्थ्य असते तेव्हा नाम घ्या असा जणू संदेशच हनुमानांनी सर्वांना दिला. नामे तारिले पाषाण हे सिद्ध करून त्यांनी नामाचे श्रेष्ठत्व सिद्ध केले. त्यामुळे संत रामभक्तीचा, ईश्वरभक्तीचा हनुमानाला आदर्शच मानत आले. सेतू बांधताना राम नाम लिहिताच दगडही तरंगू लागले, म्हणजे हनुमानांनी भक्ताचा ज्वाला हात लागला त्याचे जडत्व नष्ट होते हे सिद्ध केले. तुकोबांना हे माहीत होते म्हणून त्यांनी हनुमानाला वंदन केले आहे. तुकाराम म्हणतात, हे हनुमंता, रामभक्ता, मी तुम्हाला शरण आलो आहे. मी आपणास पुन्हा पुन्हा वंदन करीत आहे. आपण भक्तीचा आदर्श निर्माण केला आहे. महारुद्र असून रामावतारात आपण श्रीरामांना वनवास काळात अत्यंत मोठे सहाय्य करून आपली अनन्य निष्ठा सेवक रूपात स्पष्ट केली. रामाचे प्रत्येक काम यशस्वीपणाने पार पाडून नम्रपणाने त्यांच्यापुढे हात जोडून तुम्ही सतत उभे राहिलात. खरोखर तुम्ही महान आहात. मला या भक्तीच्या वाटा दाखवा. मलाही तुमच्यासारखीच आदर्श भगवंताची भक्ती करायची आहे. हे वीरा, मला तुम्ही मार्ग दाखवा व माझ्या उद्धाराला सहाय्यभूत व्हा.
हनुमानांनी केलेले अतुलनीय पराक्रम तुकारामांना माहिती आहेत. सीतेचा शोध, लक्ष्मणाला शक्ती लागल्यावर संजीवनी बुटी आणण्याच्या निमित्ताने द्रोणागिरी पर्वतच उचलून आणला, लंका जाळली, रावण वध करायला रामाला सर्वतोपरी सहाय्य केले. म्हणून तुकाराम स्वामी कार्यासाठी सर्व प्रकारचे धैर्य दाखवून, पराक्रम गाजवून शौर्य दाखवणाऱ्या हनुमानाला विनवतात की हे अंजनी देवीच्या सुपुत्रा हनुमंता, तुम्ही भगवान रुद्राचे अवतार आहात. तुमची योग्यता फार फार मोठी आहे. माझी वाणी येथे प्रशंसा करताना तोकडी पडत आहे, पण हे अंजनी सुता, मी तुम्हाला शरण आलो आहे. मला मार्गदर्शन करा. मला तुमच्यासारखे भगवंताचा एकनिष्ठ भक्त व्हायचे आहे. वाट दाखवा. हनुमान अत्यंत वेगवान, जितेंद्र, बुद्धिमान, शूरवीर होतेच, पण रामदूत रामभक्त होते. भगवान शंकराची विष्णू भक्ती प्रसिद्धच आहे. अंजनीने मोठे तप केल्यावर स्वतः शंकर तिच्या पोटी आल्याने नामदेवांनी म्हटले आहे, अंजनीच्या तपाखाली महारुद्र आले पोटी. रामकार्याद्वारे रामभक्ती करायला महारुद्र अंजनीच्या पोटी आले. तेच वीराग्रणी हनुमंत सेवा भक्ती याचे शिखर पुरुष बनल्याने त्याचा आदर्श तुकोबांनी अपेक्षिला आहे. पुढे कृष्ण अवतारात अर्जुनाच्या ध्वजस्तंभावरी मूर्तिमंत शंकरांनी महारुद्रांनी बसून अर्जुनाला सांगितलेली संपूर्ण गीताही ऐकली व आपली भक्त श्रोत्यांची भूमिकाही पार पडली. हेही तुकोबांच्या नजरेत आलेलेच असणार. एकनाथांच्या शब्दात, तिथी पौर्णिमा चैत्रमास जाण एका जनार्दनी रूपा आला. जय श्रीराम, जय श्रीराम. आत्तापर्यंत पौर्णिमेपर्यंत 15 भाग झाले. आपल्याला हे भाग कसे वाटले ते जरूर कळवा. धन्यवाद.